नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. पॅलेस्टाईनचा झेंडा फडकवणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा, सकल हिंदू समाजाची मागणी. भोस्ते घाटात सापडलेला सापळा आणि कवटीचा शोध लागला एका स्वप्नामुळे. उद्यापासून कशेडी बोगद्यात नो एंट्री. शरद पवार आमचे दैवत, ते आमच्या मनात आहेत, शेखर निकम. शिवण क्लास प्रमाणपत्र वितरण सोहळा उत्साहात संपन्न. नुकत्याच झालेल्या ईद ए मिलाद या मुस्लिम धर्मियांच्या सणानिमित्त खेड शहरातून काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये काही ज्ञात अज्ञात लोकांनी पॅलेस्टाईन देशाचा झेंडा फडकवून सामाजिक सलोखा आणि देशाच्या राष्ट्रीय प्रतीकांच्या प्रतिष्ठेला धक्का लावलाय. तसेच भारत देशामध्ये राष्ट्रध्वज तिरंगा सोडून इतर देशांचे राष्ट्रध्वज देशातील नागरिकांकडून फडकवणे चुकीचं असून समाजहिताच्या विरोधात आहे. शहरातून निघालेली मिरवणूक मुस्लिम धर्मियांची धार्मिक मिरवणूक होती. यामध्ये इतर देशांचे राष्ट्रध्वज फडकवण्याचं कोणतंही कारण नव्हतं. मात्र इतर देशांचे ध्वज फडकवून सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम काही अज्ञातांनी केलंय. शहरातील पावसकर नाका या परिसरात असणाऱ्या एवन फर्निचर या दुकानासमोर पॅलेस्टाईन देशाचा राष्ट्रध्वज फडकवल्याचे व्हिडिओ समाज माध्यमांवर फिरतायत. तसेच या प्रकरणी व्हिडिओ सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून पोलिसांना माहिती मिळवणं शक्य होणार आहे. सोळा सप्टेंबर रोजी काढण्यात आलेल्या ईद ए मिलादच्या मिरवणुकीत पॅलेस्टाईन देशाचा राष्ट्रध्वज फडकवून राष्ट्रीय आणि सामाजिक अस्थिरता निर्माण करून देशविधायक कृत्य करणाऱ्यांवर अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्यात यावा असं निवेदन खेड शहरातील हिंदू समाज बांधवांनी गुरुवारी सायंकाळी खेड पोलिसांना दिलंय. यावेळी शहरातील हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दुसऱ्या देशाचा अभिमान जर ह्या समाजाला वाटत असेल तर त्यांनी त्या देशात जाऊन राहावं. आम्ही एवढा त्यांना संदेश देतो आणि एवढंच बोलतो, बस.
दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी खेडमध्ये मुस्लिम समाजातर्फे ईद ए मिलादच्या निमित्ताने एक धार्मिक मिरवणूक काढली गेली. त्या मिरवणुकीला कुठल्याही धर्माचा कुठेही विरोध नाही किंवा काही नाही, पण त्या विरोध मिरवणुकीमध्ये आपल्या खेड शहरामध्ये जी रॅली निघाली त्या रॅलीमध्ये पॅलेस्टाईन देशाचा झेंडा ध्वज फडकवला गेला.
वास्तविक पाहता आपल्या देशात राष्ट्रीय प्रतीक म्हणून आपला राष्ट्रध्वज आहे. त्या राष्ट्रध्वजाव्यतिरिक्त अन्य कुठलाही राष्ट्रध्वज आपल्या देशात फडकवण्याचं काही कारण नाही आणि धार्मिक मिरवणुकीत तर नाहीच नाही. पण अशा प्रकारे दुसऱ्या देशाचा राष्ट्रध्वज राष्ट्रध्वज फडकवून आपल्या देशात किंवा आपल्या शहरात असलेली धार्मिक एक सलोखा तो बिघडवण्या बिघडवण्याचं काम हे काही विशिष्ट समाजकंटकांकडनं केलं गेलं आणि ते अत्यंत चुकीचं आहे. त्या बाबतीत आत्ता आपण खेडमधील जे प्रशासकीय अधिकारी आहेत, पोलीस प्रशासन आणि उपविभागीय अधिकारी, त्यांना पत्र आणि निवेदन देऊन त्याबद्दल कडक कारवाई करण्याची सूचना केलेली आहे आणि त्या बाबतीत प्रशासनाने पुढील दोन दिवसात त्यावर योग्य त्या प्रकारे कारवाई करून योग्य ती त्यांना शिक्षा करण्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. सकल हिंदू समाज आणि एक हिंदू भारतीय नागरिक या नात्याने आम्ही सगळे एकत्र आलो आहे आणि अशीच पुढे जर का हिंदू धर्मियांच्या विरुद्ध किंवा हिंदूंच्या बाबतीत किंवा आपल्या देशाच्या एकत्र एकनिष्ठेच्या बाबतीत काही चुकीचे प्रकार घडले गेले तर आम्ही सगळे असेच एकत्र येऊ आणि अशीच पुढे चुकीच्या पद्धतीनं लगाम लागवत राहू.
एखाद्या फिल्म स्टोरी किंवा सिरियल स्टोरीसारखी वाटणारी घटना प्रत्यक्षात घडली आहे. खेड तालुक्यातील भोस्ते घाटात एका पुरुषाचा सापळा, कवटी तसेच झाडाच्या फांदीवर लोंबकळणारी दोरी सापडल्यानंतर या प्रकरणाला वेगळंच वळण लागलंय. सावंतवाडी सिंधुदुर्ग येथील एका व्यक्तीला या ठिकाणी मृतदेह असल्याचं स्वप्न पडलं. त्यानं ते खेड पोलिसांना सांगितलं आणि त्यावरून हा रहस्यमय सापळा आणि कवटीचं गूढ उकललंय. तशी नोंद देखील पोलिसांनी एफ I R मध्ये केली आहे. त्यात म्हटल्याप्रमाणे सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी योगेश पिंपळ आर्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथील आजगाव येथे राहणारी ही व्यक्ती खेड पोलीस स्थानकात दाखल झाली. पोलिसांना त्यांनी सांगितलं, मला वारंवार स्वप्न पडतात. खेड रेल्वे स्टेशन समोर एका डोंगरात पुरुषाचं प्रेत असून तो माझ्या स्वप्नात येऊन आम्हाला मदत कर असं सांगतोय. योगेश आर्याच्या बोलण्यावर पोलिसांनी विश्वास ठेवला आणि त्या भागाची पाहणी केली. पोलीस घटनास्थळी गेले. भोस्ते घाटातील जंगलात एका आंब्याच्या झाडाजवळ कुजल्याचा वास येत होता. पोलिसांनी जवळ जाऊन पाहिलं असता आंब्याच्या झाडाच्या फांदीला काळ्या रंगाची वायर आणि प्लॅस्टिकच्या पट्ट्या त्याला टॉवेलनं बांधून गळफास घेऊन मृत झालेलं प्रेत खाली पडलेलं दिसलं. प्रेताच्या अंगात राखाडी रंगाचं जॅकेट, राखाडी रंगाची पॅन्ट आणि या पोशाखाच्या आत मानवी हाडं असल्याचं दिसून आलं. या मृतदेहाच्या पायाजवळ काळ्या रंगाची आदिदास लिहिलेली बॅग सापडली. मृतदेहापासून पाच फुटावर एक कवटी सापडली. मृतदेहाच्या जवळ ए I R कंपनीचे काळ्या रंगाचे बूट देखील सापडले. मात्र या व्यतिरिक्त सॅकमध्ये पोलिसांना मृतदेहाची ओळख पटवणारे कुठलेच पुरावे सापडले नाही. त्यामुळे ही आत्महत्या की घातपात याचा तपास खेड पोलिसांना करावा लागणार आहे. मृतदेहाची अवस्था पाहता तो बरेच दिवसाचा असावा. त्याची खबर स्थानिकांना न लागता थेट मृतदेहच सावंतवाडीतील एका युवकाला आपल्या मृत्यूची खबर स्वप्नात येऊन देतो आणि त्यावरून स्थानिक पोलीस मृतदेह शोधतात. ही गोष्ट विचार करायला लावणारी, अचंबित करणारी आणि तितकीच खळबळजनक आहे. यातून आता कोणते गूढ खेड पोलीस उलगडतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
खरं तर काल बुधवारी दुपारच्या सुमारास खेड शहरात एक बातमी वाऱ्यासारखी पसरली, ती म्हणजे भोस्ते घाटात मानवी कवटी मिळाली. भोस्ते घाटाच्या शेजारी असणाऱ्या या जंगलामध्ये मानवी कवटी समोर आली. त्या ठिकाणी खेड पोलिसांनी शोध घेतला. त्यावेळेस त्या ठिकाणी मानवी हाडांचा सापळा देखील काही अंतरावर आढळून आला. तर तसेच एका झाडाला दोरी बांधल्याचे निदर्शनास आले. मात्र या सर्व गोष्टींचा खुलासा झाला कसा हा प्रश्न मात्र अनुत्तरितच होता. गुरुवारी सकाळी मात्र याची एफ आय आर पब्लिश झाली आणि एफ आय आर पब्लिश झाल्यानंतर एक धक्कादायक खुलासा समोर आला. धक्कादायक गोष्ट समोर आली ती म्हणजे अशी की या प्रकरणाचा खुलासा एका स्वप्नामुळे झाला. सावंतवाडी येथील तीस वर्षीय आर्या नामक तरुणाला एक स्वप्न पडलं की खेड रेल्वे स्थानका शेजारील डोंगरावर पुरुष जातीचा मृतदेह आहे आणि मला मदत करा. अशा प्रकारचा F I R Khed police स्थानकात दाखल झाला आणि एकच खळबळ उडाली. आणि त्यानुसार पोलिसांनी शोध घेतला असता त्यांना या पाठीमागील डोंगरात एका पुरुष जातीचा मानवी सांगाडा आढळून आला. खरं तर एखाद्या स्वप्नाच्या आधारे ही गोष्ट समोर येणं म्हणजे टीव्ही वर दिसणाऱ्या क्राईम स्टोरीज किंवा क्राईम सिरियल्सची मालिका जी असतात त्याप्रमाणे ही घटना आहे. या घटनेनुसार जर पाहावयास गेलं तर सावंतवाडीच्या तरुणाला खेडमध्ये आत्महत्या केली किंवा बॉडी आहे याचं स्वप्न कसं काय पडलं? का खेडमध्ये नागरिक नाहीत, खेडमध्ये लोक राहत नाहीत, ते झोपत नाहीत, त्यांना स्वप्न पडत नाहीत, त्यांनी त्याच व्यक्तीला का निवडलं, त्यालाच का ते स्वप्न पडलं? पोलिसांनी त्या व्यक्तीला खरं तर घरी सोडून दिलेलं आहे. मात्र या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी करणं गरजेचं आहे. दीपवाणीसाठी राकेश कोळी, खेड, रत्नागिरी.
मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटाला पर्याय असलेल्या बोगद्यातून गणेश उत्सवादरम्यान दोन्ही बाजूंना वाहतूक सुरू करण्यात आली होती. मात्र उद्यापासून म्हणजे वीस सप्टेंबरपासून कशेडी बोगद्याची एक बाजू वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर चाकरमान्यांचा प्रवास सुरळीत व्हावा यासाठी राष्ट्रीय महामार्ग विभागानं तात्पुरत्या स्वरूपात कशेडी बोगद्याची दुसरी बाजू वाहतुकीसाठी खुली केली होती. गणेश उत्सवात चालू करण्यात आलेल्या बोगद्यामध्ये अजूनही काही ठिकाणी कामं अपूर्ण असल्याचं दिसतंय. मात्र चाकरमान्यांसाठी हा बोगदा वाहतुकीस खुला करण्यात आला होता. अनंत चतुर्थीनंतर चाकरमानी मुंबईत परतल्यामुळे अपूर्ण असलेल्या बोगद्यातून वाहतूक बंद करून पुन्हा या ठिकाणी कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. ही अपूर्ण कामं पूर्ण करण्यासाठी पुढील दीड ते दोन महिने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार असल्याचं राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अभियंते पंकज गोसावी यांनी सांगितलंय.
शनिवारी आणि सोमवारी चिपळूण येथे राष्ट्रवादीचे दोन्ही पक्षाचे प्रमुख नेते येणार असून त्यांच्या सभा देखील या ठिकाणी होणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पवार काका पुतण्यांचा दौरा म्हणजे विधानसभा निवडणुकीची तयारी म्हणावी लागेल. यामुळे या दोघांच्या दौऱ्याकडे आता सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागून राहिलंय. एकवीस सप्टेंबर रोजी अजितदादा पवार हे चिपळूणमध्ये येणार असून त्यांची जाहीर सभा देखील होणार आहे. आमदार शेखर निकम यांनी ही माहिती दिली आहे. या सभेनंतर मुस्लिम समाजाच्या हॉलला अजितदादा भेट देणार असून संध्याकाळी सात वाजता महायुतीच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा देखील करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. तेवीस सप्टेंबर रोजी शरद पवार हे देखील चिपळूणच्या दौऱ्यावर येणार असून त्यांच्या पक्षाचा हा कार्यक्रम आहे. त्यांचा जर हा राजकीय दौरा नसता तर नक्कीच त्यांची भेट घेतली असती असे म्हणत आदरणीय पवार साहेब हे आमचं दैवत, ते आमच्या मनातच आहेत अशी प्रतिक्रिया देखील आमदार शेखर निकम यांनी यावेळी दिली आहे.
काय चाललंय त्यासंबंधी एक तिथं होईल, पाहणी होईल आणि मग सात वाजल्यानंतर माटे सभागृहामध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी होतील, त्यांच्याशी चर्चा होईल. त्यानंतर ज्या ज्या लोकांना दादांशी भेटायचं आहे, उदाहरणार्थ काजू उत्पादक, आंबा उत्पादक शेतकरी आहे, काही शेतीच्या पीक विम्याच्या संबंधी काही अडचणी आहेत, काही इतर प्रश्न आहेत, ज्याबरोबर आपल्याला माहिती आहे की ब्ल्यू लाईन रेड लाईनशी निगडीत असेल, आपल्या इथं ज्या जे काम करायचं आहे जलसंपदाच्या माध्यमातून त्यासंबंधी असेल, व्यापारी वर्गाचे असेल, डॉक्टर वर्गाचं असेल किंवा वकिलांचे काही प्रश्न असतील किंवा रिक्षावाल्या संघटनेचे काही विषय आहेत, विशेषतः आर टी ओशी निगडीत आहेत काही विषय, ह्यांना ज्यांना भेटायचं त्यांची सगळ्यांना मी भेट घालून देणार आहे की जेणेकरून हे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आणि मुक्काम करून दादा सकाळी निघून जातात.
अ, एकाच वेळी काका पुतणे चिपळूणमध्ये येत आहेत. अ, शरददादा पवार हे आपल्याकडे बावीसला मुक्कामी आहेत. त्यांचं स्वागत स्वागताला तुम्ही जाणार का? तेवीसला जाहीर सभा आहे, काय सांगा?
नाही, आदरणीय पवार साहेब हे आमचं दैवत आहे आणि ते मनात आता आहेत, त्यामुळे आम्ही तिथं जाऊन काय जाण्याचा
बावीसला चिपळूणला आहेत, मुक्कामी आहेत.
नाही. हा ते आता येणार आहेत ते निवड पक्षाच्या समोरच्या उमेदवाराशी निगडीत, समोरचा आहे त्याचा कोण ठरेल तो ज्यांच्याबद्दल त्याच्या प्रचाराच्या निमित्तानेच येणार आहे. इतर कुठच्या कार्यक्रमाला असते तर निश्चितपणे जाऊन मी भेटलो असतो.
दोन्ही अजितदादा असतील, शरद पवार असतील, हे राजकीयदृष्ट्या विधानसभेची तयारी करण्यासाठी इकडे येत आहेत असं दिसतंय, काय सांगाल?
शंभर टक्के ना. आता शेवटी जो तो आपापल्या पद्धतीने करणारच ना प्रचार. आता त्यामध्ये जे सोडून गेले त्यांच्यात तिथे पवारसाहेब निश्चितपणे येणार, ते काय आपण गृहीतच धरलं. फक्त एवढं आता दहा मंत्री पण आहेत त्यांच्या मागे.
खेड शहरातील शिवतेज आरोग्य सेवा संस्थेच्या इमारतीत पार पडलेल्या शिवण क्लास प्रशिक्षणाचा प्रमाणपत्र वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सौ श्रेयाताई योगेश कदम यांच्या हस्ते प्रशिक्षणार्थींना शिवण क्लासचं प्रमाणपत्र वितरण करण्यात आलं. यावेळी माध्यमांशी बोलताना श्रेयाताई म्हणाल्या, महिला सक्षमीकरण व्हावं हे आमदार योगेश दादा आणि शिवसेना नेते रामदासभाई कदम यांचं स्वप्न आहे. तसेच या प्रशिक्षणाच्या माध्यमातून महिलांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करून स्वावलंबी बनलं पाहिजे असं मत देखील त्यांनी व्यक्त केलं. या शिबिराच्या माध्यमातून गेल्या दोन ते तीन वर्षात तालुक्यातील तीनशे महिलांनी शिवण क्लास प्रशिक्षणाचा लाभ घेतला असून भविष्यात देखील तालुक्यातील महिलांसाठी विविध प्रकारच्या योजना आणि शिबिरं राबवण्याचा आपला मानस असल्याचं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं.
नमस्कार. आज अ, शिवतेज आरोग्य सेवा संस्थाच्या मार्फत आम्ही इकडे बेरोजगार महिला प्रशिक्षण मोफत शिव शिवण क्लास असं हे प्रशिक्षण घेतलं आहे आणि अ, खूप बरं वाटतंय, कारण का तीन महिन्याचा हा कोर्स होता आणि आज ज्या ज्या महिला इकडे आल्या आहेत त्याने तीन महिन्याचा हा कोर्स केलेला आहे. आणि अ, खरं तर योगेश दादांचं स्वप्न आहे, रामदासभाईंचं स्वप्न आहे की महिला ही सक्षम झाली पाहिजे आणि महिलांसाठी म्हणून हा आज आपण क्लास घेतला. आणि अ, मी खरं म्हणजे तर नम्रता पवार मॅडमचं पण आभार मानेन, कारण का त्यांनी एवढं छान हा क्लास घेतला आणि सगळ्या महिलांना वेगळ्या वेगळ्या वस्तू शिकवल्या, म्हणजे ब्लाऊज बनवणं, पेटीकोट बनवणं. ह्याच्याने पुढे जाऊन जी आपली महिला आहे ती सक्षम होणार आहे आणि ती स्वतःच हे सगळं शिलाई करणार आहे. आणि अ, मी आताच महिलांना सांगितलं की हे करत असताना पुढे सुद्धा महिलांनी स्वतःच त्यांची दुकानं घ्यायची किंवा स्वतःच महिलांमध्ये जर ही वस्तू त्यांनी अ, वापरायला घेतली तर आपली महिलांना खूप बळ मिळेल. आणि अ, खूप चांगला कार्यक्रम झालेला आहे आणि गेल्या वर्षभरात मला वाटतं पन्नास महिलांनी हे अ, ह्याचा लाभ घेतला आहे आणि गेल्या दोन तीन वर्षात तर मला वाटतं दोनशेच्या वरती महिला या कार्यक्रमाचा लाभ घेऊन गेल्या आहेत आणि आज आपण त्यांना सर्टिफिकेटसुद्धा दिलेत. तर खरंच अ, आज एक खूप चांगला दिवस असा मला वाटतं खेडच्या महिलांसाठी आलेला आहे. आणि ह्याच्या पुढे सुद्धा आपण योगेश दादांच्या मार्फतातून आणि रामदासभाईंच्या मार्फतातून असे अनेक शिबिर घेऊ ज्याच्यातून महिला ही सक्षम झाली पाहिजे आणि महिलांच्या हाती काम लागलं पाहिजे, एवढंच माझं ध्येय आहे. आणि अ, जास्तीत जास्त करून महिला ही बाहेर आली पाहिजे आणि अ, महिलांना कुठेच असं वाटलं नाही पाहिजे की मी कुठेतरी मागे पडते. त्यांना जी काय ताकद लागेल ती ताकद आम्ही द्यायला इकडे बसलो आहोत. इकडेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा साली स्वच्छ भारत अभियान सुरू करून एक चळवळ उभी केली. त्याचं फलित म्हणजे आज देशभरात हे अभियान प्रभावीपणे राबवलं जात आहे.
स्वच्छता हा आरोग्याचा मंत्र असून मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून रस्ते साफ करणं, रस्ते झाडणं, पाण्यानं रस्ते धुणं हे काम चालू आहे. यामुळे मुंबईचं प्रदूषण खूपच कमी झालंय. या कामी सफाई कर्मचारी हाच खरा मुंबईचा हिरो आहे असे गौरव उद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले. खेड तालुक्यातील शिवतर परिसरात गेली अनेक वर्ष मोठ्या प्रमाणात वृक्षतोड सुरू असून या वृक्षतोडीमुळे जंगले नष्ट होत आहेत. यावर वनविभाग प्रशासन मात्र मूग गिळून गप्प बसलं असल्याचं दिसतंय. या बेसुमार वृक्षतोडीमुळे शिवतर कोंड परिसरात डोंगरच्या डोंगर उजाड करण्याचं काम सुरू आहे. वृक्षतोड अधिनियम एकोणीसशे चौसष्ट सुधारणा कायदा एकोणीसशे एकोणनव्वद नुसार वृक्षतोडीला वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांची परवानगी आवश्यक असते. तलाठ्यानं अनधिकृत वृक्षतोडीची तक्रार करणं देखील बंधनकारक असतं. मात्र या नियमांना बगल देऊन बेसुमार वृक्षतोड करण्यात येते. शिवतर पंचक्रोशीत आंबये, जामगे, मुरडे, चिंचाळी अशी अनेक गावं येतात. तेथे सहा सात वर्षापासून मोठ्या प्रमाणावर जंगलं दिसून येत होती. सद्यस्थितीत मात्र येथील डोंगर उजाड झाले. येथील वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांकडे कारवाईचे अधिकार असून देखील वनक्षेत्रपाल केवळ अहवाल पाठवण्याचंच काम करतायत. साग, चंदन, फणस, खैर, जांभूळ, ऐन, किंजळ, मोह, चिंच असे वृक्ष तोडण्यास कायद्यानं बंदी आहे. प्रांतांच्या परवानगीशिवाय ही झाडं तोडण्याचे आदेश वन खात्याला देखील देता येत नाहीत. परंतु प्रत्यक्षात अशा झाडांचीही मोठ्या प्रमाणावर तोड होते. प्रत्येक तालुक्यात होणारी जंगलतोड जळाऊ आणि अन्य किमती लाकूड अशा प्रकारात विभागवार होते. पर्यायी लागवड करणं देखील यावेळी गरजेचं असतं. मात्र आंबये परिसरात राजरोस झाडांची कत्तल सुरू असून लाकडांचा साठा करून ठेवण्यात येतोय. तोडलेली लाकडं दिवसाढवळ्या न देता रात्री ट्रकद्वारे तालुक्याबाहेर नेण्याचं काम देखील केलं जातं. या विभागातून दररोज जवळपास पाच ते सहा ट्रक लाकूड तालुक्याबाहेर रवाना होत आहेत. खेड तालुक्यातील मुरडे, शिवतर, आंबये, खोपी, आंबवली, खाडीपट्टा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होणाऱ्या वृक्षतोडीमुळे वन्यजीवांच्या संरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या गावांमधून गेल्या काही दिवसात बिबट्यानं अनेक वेळा मानवी वस्तीत दर्शन दिलंय. अनेक गायी, बैल त्यांनी फस्त केले. वनसंपदा नाश पावत चालल्यामुळे हे वन्य प्राणी मानवी वस्तीत येत असल्याचं बोललं जात आहे. रायपाटण टक्केवाडीतील शिवशक्ती युवा मित्र मंडळाकडून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदा मंडळाचं हे आठवं वर्ष होतं. मंडळाकडून गणपतीचं औचित्य साधून दरवर्षी उपक्रम राबवले जातात. ज्येष्ठ, लहान मुलं, स्त्रिया तसेच तरुण वर्ग सर्वच त्यामध्ये सहभागी होतात. महिलांसाठी खास रांगोळी स्पर्धेचं यावेळी आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये परीक्षक म्हणून मंगेश पराडकर आणि राजू कुलकर्णी यांनी काम पाहिलं. लहान मुलांसाठी वेशभूषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये वीस ते पंचवीस लहान मुलांनी सहभाग घेऊन उत्तम अशी वेशभूषा साकारली होती. वेशभूषेसाठी शैलेश रोडे आणि संदीप कोलते यांनी परीक्षण केलं. तसेच मंडळाकडून संगीत खुर्ची, बॉल पासिंग अशा विविध मनोरंजनात्मक खेळांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या खेळाचं नियोजन मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्यांनी मिळून केलं. M I B girls high school Khed या ठिकाणी इंटरस्कूल सिरतुन नबी वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये इयत्ता तिसरी या वर्गातील कुमारी अबीर जहीर हमदुले हिचा तिसरा क्रमांक आला. सबा चौगुले आणि इका हमदुले यांचा चौथा क्रमांक आला आहे. नातिया बेतबाजी या स्पर्धेत इयत्ता आठवीच्या अस्पा सुर्वे आणि अमिना गजाली या विद्यार्थिनींचा प्रथम क्रमांक आला. या गुणवंत विद्यार्थ्यांचं सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या गुणवंत विद्यार्थ्यांना संस्थेचे संस्था प्रमुख कयूम नाडकर सर, संस्थेच्या सचिव तथा मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर, शाळेचे उपमुख्याध्यापक सागर मोरे यांनी या सगळ्यांचं कौतुक केलंय. या स्पर्धेसाठी शाळेतील उस्ताद फैयाज तसेच बिलाल उस्ताद आणि सर्व उस्ताद यांनी अतिशय चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. स्वच्छता ही सेवा अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत यावर्षीची स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता ही थीम निश्चित करण्यात आली आहे. या पंधरवड्यामध्ये विविध उपक्रम राबवण्याचं नियोजित असून त्या अनुषंगानं पंचायत समिती खेड येथे सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये सर्वांचं जनरल चेकअप, त्यासोबतच C B C, B P, sugar इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. यावेळी बावन्न लाभार्थ्यांनी याचा लाभ घेतला. माननीय गटविकास अधिकारी भाणसाहेब, तालुका आरोग्य अधिकारी खरटमोल साहेब, आरोग्य विस्तार अधिकारी इदाते सर, श्रीमती वळवी मॅडम, तालुका नर्सिंग ऑफिसर पालांडे, इतर पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी आणि आरोग्य कर्मचारी यावेळी उपस्थित होते. खेड शहरातील बझमए इमदादियाच्या M I B girls high school and junior कॉलेजच्या विद्यार्थिनींनी एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एज्युकेशन सोसायटी कडवई आयोजित जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धेत भाग घेतला. त्यातील दुसऱ्या गटातील सहभागी विद्यार्थिनी इकरा सिकंदर बेबल हिनं दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळवून शाळेच्या यशाची परंपरा कायम राखली. तिला रोख रुपये पंधराशे, चषक आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. अन्य सहभागी विद्यार्थिनींना सहभाग प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. सहभागी विद्यार्थिनींना विजय मोहिते आणि समीना दळवी यांचं मार्गदर्शन लाभलं. या सर्वांचं संस्था अध्यक्ष A R D Khatib sir, सर्व संस्था सदस्य, माजी मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी पालकांनी अभिनंदन केलंय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.